फायनली आम्ही निघालो त्या रूमवरनं नैनी स्टेशनला जाण्यासाठी आणि आम्हाला ऑलरेडी माहिती होतं की ट्रेन एक तास लेट आहे, तरी आम्ही अडीच वाजता रूमवरनं निघालो आणि त्यानंतर आम्हाला एक ऑटो भेटली. तर माहिती नाही एवढ्या रात्री ऑटोचे चार्जेस खूप जास्त सांगतील म्हणून पहिले तर ऑटोच थांबत नव्हते. एक ऑटोवाले काका थांबले तर त्यांनी तेही नाही म्हटले होते घेऊन जाण्यासाठी. ते बोलले की आता खूप रात्र झाली आहे, तर आता माझी ट्रिप संपली आहे, मी नाही मी घेऊन नाही जाऊ शकत. आम्ही त्यांना कसंबसं कन्व्हिन्स केलं आणि डबल चार्जेस देतो म्हणून चला असं सांगितलं. तर त्यांनी आमच्याकडनं दोन सीट्सचे दोनशे रुपये असे चार्जेस घेतले नैनी नैनी स्टेशनला सोडण्याचे. एरवी ते पन्नास रुपये पर पर्सन असे चार्जेस घेतात, पण आम्हाला जाते वेळेस पर पर्सन दीडशे रुपये चार्जेस लागले होते, पण येत्या वेळेस कमीच लागले, शंभर रुपये पर पर्सन एवढे चार्जेस लागले. तुम्ही बघू शकता ही रात्री अडीच वाजताची गर्दी आहे आणि खूप खूप गर्दी आहे रस्त्याने. आणि हे सगळे लोक संगमावरती स्नानासाठी चालले, ब्रह्ममुहूर्ताच्या सा स्नानासाठी चालले. त्यानंतर आम्ही पहाटे तीन वाजता स्टेशनवरती पोहोचलो आणि स्टेशनवरतीही खूप गर्दी होती. बरेच लोक झोपलेले होते आणि तिथेही खूप सुरक्षा होती. प्रशासनाने व्यवस्था खूप सुंदर केली आहे. महाकुंभाच्या संगमावरतीही तेवढी सुंदर व्यवस्था आहे. सगळीकडे स्टेशनवरतीही खूप सुंदर व्यवस्था आहे. कुठेही कुठेही अडचण येणार नाही अशी अशी व्यवस्था केली आहे. सगळ्यात छान गोष्ट म्हणजे इथे उत्तर प्रदेशचे जे पोलीस आहेत त्यांनी खूप कोऑपरेट केलं आणि ते कुणालाही खूप जास्त कोऑपरेट करतात. कुणीही कितीही प्रश्न विचारा विचारू प्रत्येकाला तेवढं शांततेत ते समजावून सांगतात, मार्गदर्शन करतात आणि खूप छान व्यवस्था केलेली आहे. आम्ही सकाळी तीन वाजता स्टेशनवरती पोहोचलो तर आमची ट्रेन तब्बल आठ तास एवढी लेट होती. तर आम्हाला एवढा वेळ स्टेशनवरती बसावं लागलं. आम्ही ट्रेनची वाट बघत होतो आणि ट्रेनवरती स्टेशनवरती एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती. एक ट्रेन आली तरी तुम्ही बघू शकता हे सकाळचे दृश्य आहे आणि एवढी गर्दी आहे, खूप लोक झोपलेले आहेत आणि स्टेशन मेन प्लॅटफॉर्मवरती सुद्धा सुद्धा खूप जास्त गर्दी आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक ट्रेन ह्या लेटच येत होत्या, कारण ट्रेन मागे आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती थांबवल्या जात होत्या, कारण का स्टेशनवरती एकदा ते क्राऊड जमा होऊ द्यायचे आणि त्यानंतर ते एकाच ट्रेनमध्ये जास्तीत जास्त क्राऊड कसा जाईल याकडे त्यांचा प्रशासनाचा भर असायचा, कारण की गर्दीच तेवढी होत होती. अर्ध्या तासामध्ये पूर्ण प्लॅटफॉर्म हा जाम होत होता. त्या त्यामुळे त्यांनी ही व्यवस्था केलेली होती. आणि स आणि तसेच पॅसेंजरकडे जनरलचं जरी तिकीट असलं तरीही त्यांना टू टायर थ्री टायर डब्यामध्ये बसून दिलं जायचं दिले जात होते. त्यानंतर टू टायर थ्री टायरचे जे ट्रेनचे डबे होते ते ए सी डबे राहिलेच नव्हते, तो जनरल डबा बनला होता, कारण की एवढी गर्दीच एवढी होती की त्यांना क्राऊड मॅनेज करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागल्या आणि त्यांना सगळ्यांना म्हणजे ट्रेनमध्ये बसून इथून तिथून प्लॅटफॉर्म हा रिकामा करावाच लागला. तर अशा प्रकारे तिथला तो क्राऊड मॅनेज करत होते.
फायनली आमची ट्रेन आली दुपारी सव्वा अकरा वाजता, जी की आमची ट्रेन सकाळी पावणे चार ते सव्वा चारच्या दरम्यान यायला हवी होती. तर ती तब्बल आमची ट्रेन आठ तास लेट पोहोचली पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये पोहोचल्यानंतर शिवजयंती सेलिब्रेशन चालू होतं. तर शिवजयंती शिवजयंती सेलिब्रेशनमध्ये आम्ही सहभागी झालो आणि शिवजयंती साजरी केली. त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो सा दुपारी साडेतीन वाजता. तर कमे व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी काय माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. Thank you.